नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि मग सकाळी सतत झोपी लावलं होतं तरी पण उठलाय लगेच दहा मिनटात. मग आता आवरून झाले, कपडे वगैरे घातले. का कशाला उठलं एवढा लवकर? बघितलं का कसं लाजतंय? तसं नाही करायचं. तर आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शु शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा, आरोग्याचा आणि छान असा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज महाशिवरात्री आणि आमचं आता आवरलेलं आहे, म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यात आणि आता देवपूजा करायची. आणि प्रत्युष पण उठला, आता याला घेऊन मला पूजा करावं लागणार आहे. हो की नाही बाबू? कशाला उठला तू? कशाला उठला? तर आज ना मला प्रत्युषला घेऊनच देवपूजा करावी लागली. अगोदर तर मी सर्व फरची वगैरे बस पुसून घेतली होती, केस वगैरे धुतले होते. आज आज महाशिवरात्री तर म्हणलं सर्व अगोदर साफ करून घ्यावं आणि ते देवघर पण साफ करून घेतलं. त्यानंतर देव देव पुजले, देवांना आंघोळ वगैरे घातली आणि नंतर म्हटलं आता प्रत्युषला घेऊन देवपूजा करा, दिवा वगैरे लावा. तर आज महाशिवरात्रीचा सण आज खूप स्पेशल असा दिवस आहे, कारण आज शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता आणि महाशिवरात्री सर्वांसाठी खूप स्पेशल असते आणि आपल्या वर्षातील एकदाच येते. तर खूप छान असा आणि सुंदर असा आजचा दिवस आहे. तर आज आपलं जेवढं होईल तेवढं आपण सेवा करून घ्यावी देवाची. त्यानंतर थोडीशी रांगोळी वगैरे काढून घेतली, साधी सोपीच काढली होती. पटकन म्हटलं थोडंसं जरा फ्रेश वाटतं रांगोळी वगैरे काढल्यानंतर. आणि सणाचं तर म्हणजे वाटतो सण वगैरे आहे आणि इतर दिवशी तर एवढं काही नसतं. तर इथं तुळशीसमोर पण थोडीशी काढली होती. माझ्याकडं रांगोळी पण थोडीच होती आज, त्यामुळं मी थोडं शॉर्टकट सगळं केलं. आणि त्यानंतर मला इथं शिवलिंग म्हटलं बघूयात आपल्याला येतं आहे का, तर मी थोडंसं बनवली होती इथं पण रांगोळी, तर ट्राय केली. तर अशी जरा व्यवस्थित आली होती. जरा कलर जरा फेंट वाटतो, कारण माझ्या ब्लॅक कलर नव्हता, मी जरा ते ॲडजस्ट केलं तर एवढं डार्क असं काही झालं नाही. त्यानंतर बेलाची पानं वगैरे आणली होती पप्पांनी. तर बेलाच्या पानाचा आज असा किस्सा झाला की आमच्या रानातच हे झाड आहे, पण पण झाडं जरा अडचणीत आहे, त्यामुळं आम्ही काही गेले नव्हते. पप्पा गेले होते सकाळीच, पण तिथे ना झाडाची चोरी झाली, म्हणजे झाडाची पानं आणि फळं तोडून नेले कोणीतरी आणि फांद्या वगैरे पण तोडून टाकल्या. तर झाड पूर्ण मोठं होतं खूप, पण खूप छोटं केलं त्यांनी. काय माहिती कोणी केलं. काल तर व्यवस्थित होता, पण रात्रीच कोणीतरी तोडलं वाटते ते झाड आणि सर्व फळं वगैरे नेले काढून. ते विकायला वगैरे नेले असतील असं वाटतंय कोणीतरी. तर असो, तर मग नंतर फराळाची पण आमची तयारी चालू होती. तर चुलीवरती रताळे वगैरे ठेवले उकळण्यासाठी आणि नंतर खिचडी पण करून घेतली. त्याबरोबर शेंगदाण्याची चटणी वगैरे पण केली होती. आणि प्रत्युषला पण मी तर रताळं जे होतं ते बारीक केलं चमच्यानीच आणि त्यानंतर थोडंसं दूध त्यात मिक्स केलं, म्हणजे त्याला अशी प्युरी खाता येईल अशी. मग त्यात त्याला घातल्यानंतर माझं पण जेवणाचं ताट मी रेडी केलं. मी पण फराळाचं करून घेतलं आणि त्यानंतर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.